वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आमचा परब कुटुंबियांचा गणपतीचं काल आगमन झालं आहे आणि या घरात माझे सर्व बंधू बहिणी सगळे काका आम्ही सगळे एकत्र येऊन फार उत्साहात परब कुटुंबीय हा गणेशोत्सव साजरा करतो. आणि आपल्याला माहिती आहे की कोकणच्या भूमीमध्ये गणपतीचं स्थान एक वेगळं आहे आणि प्रत्येक कोकणी माणसाला ही ओढ लागलेली असते की गावाकडे जाऊन गणपतीची पूजा करायची. मला असं वाटतं की प्रत्येक ओढीने हा गणपतीच्या उत्सवासाठी सगळे माझे नातेवाईक, माझे आप्तेष्ट मित्रपरिवार मोठ्या उत्साहात गणपतीचा हा सण साजरा करतोय. असं आहे की शिवसेना आणि कोकण हे राजकीय समीकरण आज नाही आहे, हे दशकाना दशकं हे समीकरण चालू आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की निवडणुका हा एक वेगळा भाग असतो त्याच्यातला. संघटना, लोकांची बांधिलकी, लोकांचं प्रेम हे आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे. परंतु काही वेळेला निवडणुका वेगळ्या वातावरणात लढल्या जातात, भ्रष्टाचाराच्या पैशावरनं काही मतं वळवली जातात आणि अशा वेळेला सच्चा कार्यकर्त्याला हार पत्करावी लागते. पण हार पत्करणं म्हणजे संघटना संपणं असं होत नाही. निवडणुका येतात जातात, जिंकल्या जातात, हरल्या जातात, पण पक्ष हा पक्ष असतो, तो कायम आहे. या सिंधुदुर्गाने खूप बंडखोरी बघितलेली आहे, सिंधुदुर्गाने खूप सगळे चढ उतार बघितलेले आहे, पण शेवटी सिंधुदुर्गातला माणूस हा शेवटी बाळासाहेबांच्या विचाराशी जोडला गेला आहे आणि मला वाटतं की कायम तो बाळासाहेबांच्या विचाराशीच जोडलेला राहील. शिवसेनेवरती, उद्धव साहेबांवरती तो सतत प्रेम करत राहील असा आमचा विश्वास आहे. निवडणुका जिंकणं म्हणजे संघटना मजबूत असा निकष होत नाही. बऱ्याच वेळेला आता जे जिंकले त्यांनी हार देखील पत्करलेली आहे. त्यामुळे निवडणुका हा एक वेगळा विषय आहे आणि संघटना हा एक वेगळा विषय. मी जिल्हावासियांना, मी कोकणात काय फार काय काम करत नाही, मी काम माझं मुंबईत असतं, परंतु सिंधुदुर्गाचा एक सुपुत्र म्हणून या कोकणचं वैभव जे आहे, कोकणचं निसर्ग समृद्धी जी आहे आणि ज्यामुळे कोकण जगभरात ओळखलं जातं, एक कॅलिफोर्नियाची उपमा दिली जाते कोकणला, तर खरोखर कोकणचा कॅलिफोर्निया व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि माझी देवाकडे हीच प्रार्थना आहे की कोकणी माणसाचा उद्धार होऊ देत, त्याला इथेच रोजगार प्राप्त होऊ देत, रोजगारासाठी त्याची कुठे भटकंती होऊ नये आणि ही आज जी ओसाड घरं पडलेली आहेत ही पुन्हा एकदा भरून जाऊ देत अशी प्रार्थना मी देवाकडे करतो.
मुंबई पदवीधर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. यापूर्वी देखील चार वेळा शिवसेनेने हा गड राखला होता. त्याच्यातल्या तीन वेळा मी या निवडणुकीची प्रचाराची धुरा मीच सांभाळली होती. यावेळेला मला पक्षाने आदेश दिला की ही निवडणूक तुम्हाला लढायची आहे आणि शिवसैनिकांचं प्रेम, आणखीन उद्धव साहेबांचा आशीर्वाद, बाळासाहेबांचा आशीर्वाद, त्यांनी माझ्यावरती केलेलं मार्गदर्शन, या सगळ्याच्या जोरावर हा माझा विजय नसून शिवसैनिकांचा विजय आहे. ऐतिहासिक मतं या निवडणुकीत शिवसैनिकांनी मला मिळवून दिली. ती शिवसैनिकांची मेहनत आहे असं मी समजतो आणि बाप्पाकडे प्रार्थना केली की ज्या शिवसैनिकांनी माझ्यासाठी प्रचंड मेहनत केली त्यांना देखील सुख, समाधान, शांती, समृद्धी मिळत राहो अशी प्रार्थना.